बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
हद्दवाढीचा मुद्दा अजूनही रखडलेला, कृती समितीकडून सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांना निवेदन. kolhapur शहराची हद्दवाढ 1946 पासून प्रलंबित असून महापालिका स्थापन झाल्यानंतरही शहराची हद्दवाढ झालेली नाही. या पार्श्वभूमीवर kolhapur शहर हद्दवाढ कृती समितीने सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांना निवेदन दिले आहे. कृती समितीने सांगितले की, जागतिक आरोग्य मानांकनानुसार एका व्यक्तीस आवश्यक असणारी जागा kolhapur शहरात उपलब्ध नाही. यामुळे शहरात विविध समस्या निर्माण होत असून त्याचा थेट परिणाम महानगरपालिकेच्या आर्थिक भारावर होतो. परिणामी kolhapurच्या सर्वांगीण विकासाला अडथळा निर्माण झाला आहे. शहर आणि लगतच्या गावांमध्ये काही गैरसमज पसरवले गेले असल्यामुळं हद्दवाढीबाबत एकमत तयार होऊ शकलेले नाही. त्यामुळे हद्दवाढीबद्दल शासन निर्णय करू शकले नाही. महाराष्ट्रात पूर्वी पहिल्या 5 शहरांमध्ये व जिल्ह्यांमध्ये असणारे kolhapur शहर व जिल्हा हा पिछाडीस पडला आहे. पुणे, नाशिक, औरंगाबाद, मलकापूर, कराड, रत्नागिरी शहराचा विकास होत असेल तर शाहू नगरी म्हणून संबोधित असणाऱ्या kolhapur शहराचा विकास झालाच पाहिजे, अशी भूमिका kolhapur शहर हद्दवाढ कृती समितीने घेतली आहे. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.